शेतकरी कामगार पक्षाचे आमदार जयंत पाटील यांची जीभ घसरली. खासदार सुनील तटकरे यांच्याबद्दल बोलताना शेतकरी कामगार पक्षाचे आमदार जयंत पाटील यांची जीभ घसरली. खासदार सुनील तटकरे म्हणजे अजितदादांची दुसरी बायको. शेतकरी कामगार पक्षाच्या मुरुड येथील निर्धार मेळाव्यात केले वादग्रस्त वक्तव्य. कोकण शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकी संदर्भात बोलताना केले वादग्रस्त वक्तव्य.
बाळाराम पाटलासाठी प्रामाणिकपणे काम करणारा एकमेव राष्ट्रवादीचा राष्ट्रवादीचा माणूस घुसला. सर्वांनी फसवलं. आमची मतं एवढी नाही, आमची पाच हजार मतं होती, आम्ही अकरा हजारापर्यंत गेलो. बाळाराम पाटलांनी चांगलं काम केलं म्हणून प्रत्येक शाळेमध्ये गेले आणि केलं. पण बंधूंनी पुन्हा फसवलं. मी बाळाराम साहेब नको उभा राहू, आपल्याला विधानसभेला राहत उभा, तिथे नको राहू. ऐकलं ना विश्वास. नुसती एक तुमची चार संस्थांची कामं मिळाली असती. स्वामी गेली, रयत गेली, तर दादा म्हणजे काय? दादाची दुसरी बायको म्हणजे सुनील तटकरे. बरोबर बरोबर आहे ना? ही जी परिस्थिती आहे ती आम्ही कधी विसरणार नाही. म्हणून पंडित शेठ बोलला ते बरोबर आहे. ती मानवी.